नमस्कार रसिक हो, नवप्रेरणा एंटरटेनमेंटमध्ये आपलं मनापासून स्वागत, जिथे प्रत्येक कथा देईल नवी प्रेरणा. मी तुम्हाला एका खास विषयाची सफर घडवणार आहे, नाशिकच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक वारशात स्त्रियांचे बहुमोल योगदान. तेव्हा आता पाहायला विसरू नका एक नवीन व्हिडिओ, जो असेल एका खास विदुषीची ओळख. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला. लक्ष्मीबाई टिळक, संघर्षातून घडलेले साहित्यलक्ष्मी व्यक्तिमत्व. मराठी साहित्यात जर आत्मचरित्र म्हटलं तर सर्वात आधी आठवतात त्या लक्ष्मीबाई टिळक. एक धैर्यशील स्त्री, एक संघर्षमय जीवन आणि त्यातून जन्माला आलेली साहित्याची समृद्ध परंपरा. नाशिकची ही लेखिका आपल्या स्मृतिचित्रे या आत्मचरित्रामुळे मराठी वाचकांच्या हृदयात सदैव जिवंत राहिली. केवळ आत्मचरित्र नव्हे तर त्या काळच्या समाजाचे जिवंत प्रतिबिंब म्हणून स्मृतिचित्रे आजही वाचली जातात. लक्ष्मीबाईंचं माहेरचं नाव मनकर्णिका गोखले. अठराशे अडुसष्टमध्ये त्यांचा जन्म नाशिकजवळील जलालपूर गावी झाला. त्या काळात मुलींना शिक्षणाची संधी नव्हती आणि लहान वयातच विवाह होत असत. वयाच्या केवळ आठव्या नवव्या वर्षीच मनकर्णिकेचा विवाह कवी नारायण वामन टिळक यांच्याशी झाला. विवाहानंतर मनकर्णिकेचे नाव लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. लग्नाच्या वेळी त्यांना साधी अक्षर ओळखसुद्धा नव्हती. घर, संसार, सासर हाच त्यांचा व्याप होता. पण टिळकांनी पत्नीला अक्षरज्ञान दिलं, वाचायला लिहायला शिकवलं आणि हळूहळू तिच्यातील सुप्त प्रतिभा जागृत केली. मुळातच अफाट ग्रहणशक्ती, विचार करण्याची क्षमता आणि नव्याने झालेली साहित्याची ओळख त्यांच्या बुद्धिमान अस्तित्वाला पूरक ठरली. अठराशे ब्याण्णवमध्ये परिस्थितीने मोठं वळण घेतलं. नारायण टिळकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. ब्राह्मण कुटुंबातील व्यक्तीने धर्मांतर करणे हा त्या काळात समाजासाठी धक्कादायक प्रकार होता. परिणामी बहिष्कार, अपमान, उपेक्षा हे सगळं लक्ष्मीबाईंना सहन करावं लागलं. अनेक प्रकारच्या कटू प्रसंगांना तोंड द्यावं लागलं.
तशातच पती घर सोडून गेले, मुलं लहान होती, कौटुंबिक जीवनात उलथापालथ झाली. लक्ष्मीबाईंचं आयुष्य जणू दुःखाच्या वावटळीत सापडलं. रात्रंदिवस डोळ्यातून अश्रू व्हायचे. पण हळूहळू ही वेदना कवितेतून उमटू लागली. त्यांनी आपल्या कवितेतून स्त्रियांचं दुःख, समाजातील उपेक्षा आणि वैयक्तिक वेदना व्यक्त केल्या. नंतर काही वर्षांनी टिळक परतले आणि दाम्पत्य जीवन पुन्हा सुरू झालं. सन एकोणावीसशेमध्ये लक्ष्मीबाईंनीही ख्रिश्चन धर्म स्वीकारला. ही समस्त सृष्टी देवाने निर्मिलेली असून जातीपाती धर्म मानवनिर्मित आहे, तेव्हा आपण त्याचा त्याग करावा असे त्यांना वाटले. त्या म्हणत, सतार जरी खुराडलेली असली तरी कुशल कलाकाराच्या स्पर्शाने ती सुरेल वाजते. त्यांच्या जीवनातील ही सत्यता होती. पतीच्या स्पर्शाने त्यांची प्रतिभा नव्या उंचीवर पोहोचली. लक्ष्मीबाईंचं साहित्य अत्यंत समृद्ध आहे. भरली घागर या कविता संग्रहात त्यांनी स्त्रियांच्या भावना, स्त्रियांचं दुःख, कौटुंबिक जीवन, निसर्ग, मातृत्व, बालविवाह, सासर माहेरचे अनुभव आणि सामाजिक समस्या या काव्यातून मांडल्या. ही भरली घागर तुझ्या शिरावर बाळे. बालपणातच मुलींचे लग्न होऊन घरकामाचे ओझे तिच्या डोक्यावर येई. पुरुष मात्र याची फारशी चिंता करत नसत. फक्त कष्ट, दुःख हे स्त्रियांच्या नशिबी. खेळणं, खाणं, मौज मजा सगळं हरपून जाई. हीच वेदना लक्ष्मीबाईंनी भरली घागर या कविता संग्रहात व्यक्त केली आहे. पतीने सुरू केलेले ख्रिस्तायन हे महाकाव्य त्यांच्या निधनानंतर त्यांनी स्वतः पूर्ण केलं. दहा प्रकरणांपासून सुरू झालेलं हे काव्य अखेर चौसष्ट प्रकरणात संपन्न झालं आणि त्याचं शिखर म्हणजे स्मृतिचित्रे. एकोणावीसशे चौतीस ते एकोणावीसशे सदोतीस या दरम्यान चार भागात प्रसिद्ध झालेलं हे आत्मचरित्र मराठी साहित्यातील श्रेष्ठ आत्मकथन मानलं जातं. यात समाजस्थिती, स्त्रियांची व्यथा, इतिहास, संस्कृती, धर्मदर्शन, निसर्ग या सगळ्याचं प्रभावी चित्रण आहे. स्मृतिचित्रे नंतर इंग्रजीत सुद्धा Follow After या नावानेही प्रसिद्ध झालं. लक्ष्मीबाई केवळ लेखिका नव्हत्या, त्या करुणामयी समाजसेविका होत्या.
अठराशे पंच्याण्णवमध्ये भयंकर दुष्काळ पडला. नगर जिल्ह्यात उपासमारीमुळे मुले मरत होती. तेव्हा लक्ष्मीबाईंनी पुढाकार घेतला. एक मुलगा दत्तक घेतला आणि दोन मुलींसह तब्बल बावीस मुलांच्या संगोपनाची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली. अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. घर चालवणं कठीण होतं, कर्ज काढावं लागलं, पण तरीही त्यांनी त्या मुलांचं जीवन वाचवलं. हे त्यांचं खरं मातृत्व होतं. आपल्या मुलांसोबतच परक्यांच्या मुलांनाही आईची ऊब देणारी ही अनाथांची माता होती. पंधरा डिसेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी नाशिक येथे लक्ष्मीबाई टिळकांचा सार्वजनिक सत्कार करण्यात आला. संपूर्ण सभागृह खचाखच भरलं होतं. त्यांना साहित्यलक्ष्मी हा सन्मान प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी प्र के अत्रे यांनी त्यांना साहित्यलक्ष्मी हे बिरुद देत त्यांचं लेखन आणि सामाजिक कार्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं. तेव्हा त्यांनी लक्ष्मीबाईच्या या लेखनातील मोकळेपणा आणि निर्भयता लक्षवेधी असल्याचं सांगितलं. अत्रे त्यांना गमतीनं त्यावेळी म्हणाले, आजीबाई आता आराम करा. तेव्हा असा कसा आराम करू, अजून माझा फुलस्टॉप आलेला नाही, <laughs> असं मिश्किल उत्तर त्यांनी त्यावेळी दिलं होतं. त्या केवळ लेखिका नव्हत्या, तर एक कर्तव्यदक्ष पत्नी, प्रेमळ आई, आज्ञाधारक सून, समाजसेविका आणि महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांच्या भावविश्वाला शब्द देणाऱ्या अग्रणी साहित्यिक होत्या. लक्ष्मीबाई टिळकांचा जीवनप्रवास हा संघर्षातून यशाकडे जाणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा प्रेरणादायी आदर्श आहे. त्यांनी दुःखातही शब्दांचा गंध शोधला, उपेक्षेतही सृजन फुलवलं आणि समाजाच्या उपहासातही स्वतःचा ठसा उमटवला. आजही त्यांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं एक करुणामयी, साहसी आणि साहित्याने समृद्ध स्त्रीचं चित्र. लक्ष्मीबाई टिळकांच्या स्मृतिग्रंथातील काही निवडक उक्ती मला इथे सांगाव्याशा वाटतात, ज्यात कालातीत सत्यता आहे. सत्य बोलायचे ठरवले की आयुष्य उघडे पडते, पण त्यातूनच खरी ताकद मिळते.
स्त्रीचं आयुष्य कितीही संघर्षमय असलं तरी तिच्या कर्तृत्वामुळे समाज उजळतो. स्वतःचे दुःख लपवून इतरांच्या जीवनात आनंद फुलवणे हाच खरा पराक्रम. गृहिणी होणे म्हणजे केवळ घर चालवणे नव्हे, तर समाजाची शाळा घडवणे आहे. मी जे भोगले तेच लिहिले, कारण कल्पित रंगवले तर ते खोटे ठरले असते. साहित्य हे केवळ शब्दांचे नाही, तर अनुभवाचे आणि आत्म्याच्या सत्याचे दालन आहे. स्त्रीची शक्ती तिच्या सहनशक्तीत आहे, पण तिचे यश तिच्या विचारांमध्ये दडलेले असते. संघर्षाशिवाय कोणाचेही आयुष्य महान होत नाही. दिनांक चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे छत्तीस रोजी या सुंदर लिहित्या हाताला खरोखरचा फुलस्टॉप मिळाला. ही होती साहित्यलक्ष्मी स्मृतिचित्रेकार लक्ष्मीबाई टिळक यांची थोडक्यात ओळख. आपण स्मृतिचित्रे हे त्यांचं पुस्तक निश्चित वाचावं. धन्यवाद. या होत्या महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या नाशिकच्या प्रभावी स्त्रिया, अर्थात नाशिकच्या विदुषी. मूळ लेखिका डॉक्टर विद्या केशव चिटको. निर्मिती नवप्रेरणा एनटरटेनमेंट. मराठी भाषांतर आणि वाचक स्वर ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या नवप्रेरणा एनटरटेनमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.